Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत रशीद मामू यांनी प्रवेश केल्यानंतर त्यांच्यावर अनेक आरोपांच्या फैरी झाडल्या जात आहेत. आज त्यांनी पत्रकार परिषद घेऊन या सगळ्या आरोपांचा खुलासा केला आहे. आपल्यासोबत रशीद मामू आहेत. काय सांगाल, आज आपण पत्रकार परिषद घेतली, तुमच्यावर अनेक आरोप होते, त्याचा खुलासा तुम्ही केला आहे.
अगोदर ते मी मराठा आंदोलनचा कार्यकर्ता आहे. त्याच्यामध्ये गोविंदभाई सराफ, आनंद भालेराव, चंद्रगुप्त चौधरी कम्युनिस्ट पार्टी के, हबीब साहब, असदुल्ला साहब, सलामी साहब और नामेंद्र साहब, अर्जुन कापड़िया, ये पूरे सीनियर लोग थे. गवाने सेकंड पेज में हम जो काम करने वाले थे उसमें लोमटे, टकसाल साहब, गोपीनाथ मुंडे, महाजन साहब, मैं, लोमटे, विजय गवाने, हम काफ़ी लोग थे जो उसमें काम करते थे. वहाँ से हमने काम शुरू किया है. तो उसमें नरेंद्र शर्मा एक थे जो आरएसएस के थे, वो मेरे गुरु थे, जो भाषण सिखाए जिन्होंने मुझे. उसके बाद गणेश महासंघ बना. गणेश महासंघ में दादा गणोरकर, मनमोहन अग्रवाल, मानी गंगवाल, प्रकाश मुगदिया आम्ही इथे होते. आज 50 वर्ष झाले मला, 51 वर्ष त्याच्यामध्ये मी गणेश महासंघमध्ये आहे. 50 वर्ष झाले, एक वर्षापूर्वी माझा सत्कार झाला गणेश महासंघमध्ये. आणि आता जे मी काम करत आहे त्याच्यामध्ये आंबेडकर जयंतीचा बी काम त्याच्यामध्ये करतो मी, शिवाजी महाराजचा बी सगळे मिरवणूक मी काढतो. आणि आत्ता जे ब्लेम लागलेला आहे, मी म्हणतो की जेव्हा मी महापौर झालो तर बाल ठाकरे साहेबाच्या घरी गेलो होतो मी, तिकडे 1-1.5 तास माझी त्यांची चर्चा झाली. मग त्याने सांगितलं चांगला महापौर भेटला, त्यांना कोणी त्रास द्यायचे नाही, कोणी मला त्रास दिले नाही आणि त्यावेळेला काय असं भांडण निघाले नाही. आणि खैरे साहेब त्यावेळेला मिनिस्टर होते, त्याने आपल्या घरामध्ये चांगला माझी सोय करून ठेवली होतं. 2 दिवस मी तिकडे मीटिंगमध्ये गेलो होतो. तसंच आपले मुख्यमंत्री होते, ते मीटिंगमध्ये आम्ही गेले होते, सगळे लोक होते, खैरे साहेब होते, जयस्वाल साहेब होते, मोनी महाराज, आम्ही सगळे लोक होते त्याच्यामध्ये. जोशी साहेबाची त्याच्यामध्ये काय बोलणी झाली होती एक नगरसेवक, ती बाहेर जेव्हा निघाला मी म्हणलं की आपले मुख्यमंत्रीचे कशा काय बोलला, म्हणून मी त्याच्या थोबाडामध्ये एक मारला होता. हे खरोखर आहे. तर हे जे काम करताना आता माझ्याबद्दल जे म्हणतात तर मी म्हणलो की आत्तापर्यंत कशाला नाही सांगितलं, जेव्हा तुम्ही ने मी महापौरचा मध्ये होतो त्यावेळेला हायकोर्टात गेले, सुप्रीम कोर्टात, मग तिकडे कोणाला लेटर कशाला नाही दिले की मामू जातीवाद आहे, मामू असाचा म्हणला तसा, ते काही नाही म्हणलं. आणि त्यावेळेला मी काही हिंदू लोकाला घरी पोचविला, ज्याच्यामध्ये चांदीवालचे पिताजी होते, आता त्यांना विचारा, सावजीची बायको होती त्याला आग लावली होती, त्याला वाचविला, कुलकर्णी साहेब होते त्यांची भाऊ घरामध्ये होती त्यांना बाहेर काढला, आग लागला होता. तर काही लोक फायर लोकाला मी आता तुम्ही मागितलं मी सगळा सबूत देऊ त्यांना, ते त्यांना काढला. मग काय नाही, हा मी ऑटो रिक्षामध्ये होता, पॉलिटिकलमध्ये होता, माझ्यामध्ये पॉलिटिकल केसेस होते, मग त्याच्यावर सजा काय लागली नाही ना, जे म्हणतात तर मग सांगा की मोठ्या सजा लागली. मी तर कट्टर भारतीय आहे आणि मी कधी कसा काय पाकिस्तान जिंदाबाद म्हणू, मी तर मुर्दाबादही म्हणणार आहे.
तर खोटी बात कशाला? आणि अगर म्हणत होता तर मला कोणी घरी येऊन देत नाही. आता बसही बंधू आहे, RSSचे, त्याच्या मोठ्या भावापासून माझे संबंध आहे, आत्ता बी संबंध आहे. नरेंद्र शर्माच्या घरी मी त्यापर्यंत आत्तापर्यंत जात होतो जेव्हा ते मृत्यू झाले त्यापर्यंत. तर माझा काय कोणाशी ते नाही. आता त्याने जे का सुरू केलं आहे तर माझा असं वाटते की BJP Rashid मामावर इलेक्शन लढत आहे, खानवर ते इलेक्शन लढत आहे. त्यांना काय आहे नाही, त्यांना ते सांगत नाही की पाणी पाहिजे, महाराष्ट्रामध्ये खेतीवाल्याला सवलत पाहिजे, यंग लोकांना सर्व्हिस पाहिजे, त्याच्याबद्दल ते काय म्हणत नाही. फक्त रशीद मामू, अरे रशीद मामू तर मोठे लोक बी तसा म्हणतात खोटा. तर माझा अभिमान वाटला की त्याने माझ्या नावावर इलेक्शन लढत आहे म्हणून खानवर आणि रशीद मामूवर. तर त्यासाठी मी Uddhav Thackeray साहेबाचा आणि आदित्य आणि सगळ्या पार्टीचे लोकांचा, दानवे साहेब, खैरे साहेब, सगळ्याचा उपकार मानतो की मला त्यांनी जे पार्टीमध्ये घेतला उद्धव साहेबांनी, मी त्याचा आभार मानतो की त्यांच्यामध्ये मी आलो तर त्यांना फायदाच होणार, नुकसान होणार नाही. लेकिन त्यांना बी कळला की हे काय म्हणून. आणि मी खैरे साहेबाला, उद्धव साहेबाला त्यासाठी मानतो की ते सगळ्यांना आता बरोबर घेऊन चालतात. जे हिंदुत्वात आहे ते त्यांच्यामध्ये आहे. जसा रामजीमध्ये हिंदुत्वात होता ते रामजीमध्ये काय होता, भिलनीचे झुटे बेल खाले, आईचा ऐकला, बायकोला विचारला, मुलाबाळाला विचारला, हे ना असा करतात. दुसऱ्या लोकांपाशी तर बायको बी नाही ना कोणापाशी काय मुलं बाळ बी नाही, आणि ते बिघडलेले आहे. तर मग त्याच्यामध्ये फरक आहे ना. तर मला असं वाटतं की हे खरीखर हिंदुत्वात सेना आहे आणि ते जो आहे तो पॉलिटिकल सेना आहे. असं
म्हणजे प्रभू रामचंद्राचं हिंदुत्व आणि शिकवण तुम्हाला आवडते तर?
बरोबर, कशाने आवडणार? आत्ता अगर त्यावेळेला मुस्लिम समाज अगर असता तर प्रभू राम ते त्यांना बी विचारत होते, असं आहे ना. ते त्याचा कसा आपण रिस्पेक्ट नाही करणार, त्याचा रिस्पेक्ट करणार ना. त्यावेळेला मुस्लिम समाज ना होता, भिल्ली समाज होती, त्यांचं त्यांनी बेर खाल्ले, जुट केले, त्याने रामांचा मुकाबला केला. तर आता माझा असं वाटते की काही असे रामांसारखे मुलगे पैदा झाले असं छोटे मोठे लहान, त्यांना Uddhav Thackeray भेटत आहे.
ज्या तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे त्याच पक्षाचे नेते चंद्रकांत खैरे यांनी तुम्हाला विरोध केला होता, त्यांनी तुमच्यावर आरोप सुद्धा केले.
नाही, ते काय त्यांना थोडा राग होता इलेक्शनचा काहीतरी, तर ते आम्ही राग त्यांचा काढू, परंतु आता ते आमचे नेतेच आहे ना, तर आम्ही त्यांच्या विरुद्ध जात नाही. आणि त्या जर थोडा राग आहे आम्ही दूर करू. केव्हा जेव्हा मी महापौर झाला होता त्यांच्याच घरी मी 3 दिवस होता. आता माझे त्यांचे चंबल आहे आणि मी माझा नातूचा लग्न होता 1-2 महिन्यापूर्वी, त्यांना कार्ड बी देऊन झालो, परंतु ते नाराज होते. मी नाराज दूर, आता काय प्रॉपर्टीचा नाराज नाही, काय सर लेनदेनचा नाराज नाही, काहीतरी असताना त्यांना काय खूप विचकून टाकायला होता. आणि आत्तापर्यंत मला सांगा की इतका न्यूज चालू आहे, कोणी हिंदू समाजाचे माणसाने मला शिवी दिली नाही, कोणी काय बुरा म्हणला नाही, सगळे मला राम की मामू तसा माणूस नाही म्हणून.
तर ते मला यातलं प्रेम आहे माझा. आता तुम्ही कोणाला पत्रकाराला, जुन्या पत्रकाराला विचारा की मामू कसा आहे म्हणून, तर मी त्याच्यामध्ये. आणि आत्ता त्यांना कसा जाग आला, आता 40-45 वर्षाचा केस आता काढतात आणि जो म्हणतात त्यांची वय तर 10-15 वर्ष होणार त्यावेळेला. मग त्यांना आता समजलं का? त्यांच्या वडीलला विचारा, त्यांच्या बापाला विचारा. अच्छा, सावे साहेब होते, ते मला फार मानत होते. दिवाळीला माझा बर्थडे भेट आणायचे, मला रमजानला त्यांचा कार्ड यायचे आणि ते मानत होते माझा. आता त्यांचा मुलगा नाही मानत, ते जाऊन दे आता.
बरं, आता तुम्ही खैरे साहेबांची भेट घेणार आहात का आणि तुमच्या प्रचाराला जे ते खैरे साहेबांना आमंत्रित करणार आहेत का? तुम्ही खैरे साहेबांची भेट घेणार आहेत का आणि तुमच्या प्रचारासाठी खैरेंना आमंत्रित करणार आहेत?
हा बरोबर, ते आमचे नेते, आम्ही त्याला बोलू का आणि त्याला सांगू की जे काय तुम्हाला तुमच्या मनामध्ये ते साफ करून टाका तुम्ही, ते मोठे आहे ना ते. आम्ही दानवे साहेबाला बी सांगणार की तुम्ही प्रचारला या, उद्धव साहेबाला बी सांगणार प्रचारला या, आदित्य साहेबाला बी सांगणार, खैरे साहेबाला बी सांगणार. ते काय ते नाही, आता चॅप्टर क्लोज झालेलं आहे ते, त्याच्यामध्ये काय नाही.
तुमच्या शिवसेना पक्षप्रवेशामुळं अल्पसंख्याक समाजाचे किती नगरसेवक निवडून येतील, कसा फायदा होईल शिवसेनेला?
आता मला यादी बघितली इथून उन्होंने किती लोकांना दिला, आता तर मी आलेला आहे. आता जे मी प्रेस कॉन्फरन्स घेतला, मी पार्टीमधून घेतला नाही, मी इंडिपेंडंट, नाही तर माझ्या गळ्यामध्ये मशाल होती.
तुम्ही आता एक पोलीस आयुक्तांकडे तक्रार केली, ती तक्रार नेमकी कोणाच्या विरोधात आहे, तक्रार काय आहे?
तक्रार अशी आहे की जे फेसबुकमध्ये जे चालू आहे माझा विरुद्ध, जे मोठे लोक जे म्हणतात त्याच्या तुम्ही चेक करा आणि त्यांच्या विरुद्ध कारवाई करा.
निश्चित आपण बघतोय आपल्यासोबत रशीद मामू होते, ज्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत पक्षप्रवेश केला आणि त्यानंतर त्यांच्यावर जे ते अनेक आरोप होताना पाहायला मिळतात. मात्र खैरे साहेब आमचे नेते आहेत, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही पुढील प्रवास करू आणि प्रभू रामचंद्राचं हिंदुत्व त्यांची शिकवण आम्हाला मान्य असल्यासुद्धा त्यांनी म्हटलंय. कॅमेरा पर्सन अमित आडेसह Dnyaneshwar Londhe, TV9 Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.